आज मी तुम्हाला कटोरी ब्लाऊज ची पेपर कटिंग दाखवत आहे. तुम्ही इथं बघू शकता, मोंड्याची जी उंची आहे ते 5.5 आहे. 5.5वर मार्किंग करून घ्यायची. त्याच्यानंतर मोंड्याला आकार देऊन घ्यायचा. 5.5वर मार्किंग करून घेतलेले आहे. मोंड्याला आकार देण्यासाठी 1 इंचवर मार्किंग करून घ्या. अशा पद्धतीने मोंड्याला आकार देऊन घ्यायचा हलक्या हाताने. तुम्ही एकदा बघाल तर तुम्हाला नक्की जमेल. त्याच्यानंतर शोल्डरच्या साईडने आपण गळ्याची जी उंची आहे ते टाकून घेऊयात. शोल्डरच्या साईडकडून 2.25वर मार्किंग करून घ्या. त्याच्यानंतर गळ्याची उंची जी आहे ते 5.5 आहे. 5.5वर मार्किंग करून घ्या अशा पद्धतीने. त्याच्यानंतर मी गळ्याला आकार देऊन घेत आहे. तुम्ही इथं बघू शकता. तुम्हाला लक्षात बसेल अशा पद्धतीने मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. हलक्या हाताने गळ्याला आकार देऊन घ्या. त्याच्यानंतर आपण क्रॉसपट्टीचा माप टाकून घेऊयात. क्रॉसपट्टीचा माप, क्रॉसपट्टी आहे 3. त्याच्यानंतर आपण 3वर मार्किंग करून घेऊयात. क्रॉसपट्टीचा माप, क्रॉसपट्टी मोठी किंवा छोटी असते, पण मी क्रॉसपट्टीचा माप जे आहे ते 3वर घेत आहे. आणि फिटिंगच्या साईडने 2.5वर मार्किंग करून घ्या. आणि त्याच्यानंतर क्रॉसपट्टीला मी कशा पद्धतीने आकार देत आहे तुम्ही इथं लक्षपूर्वक पहा. क्रॉसपट्टीला मी आकार देत आहे. अशा पद्धतीने तुम्ही पण ट्राय करा. क्रॉसपट्टीला आकार दिल्याच्या नंतर कटोरीचा माप टाकून घेऊयात. कटोरीची उंची आहे 5. इथं 5वर मार्किंग करून घेऊयात. कटोरीची जेवढी उंची आहे तेवढीच आपण इथं टाकली पाहिजे, कारण कटोरीची उंची जी आहे ते आपल्याला वाढवायची नाही. त्याच्यानंतर मोंड्याच्या साईडने 2.5वर मार्किंग करून घ्यायची अशा पद्धतीने आणि कटोरीला आकार देऊन घ्यायचा. तुम्ही इथं पहा मी कशा पद्धतीने आकार देत आहे. हलक्या हाताने आकार देऊन घ्यायचा. कटोरी गोल अशी आलेली पाहिजे, कटोरीचा आकार गोल आला पाहिजे. अशा पद्धतीने कटोरीला आकार द्या. मी कशा पद्धतीने दिलेला आहे तुम्ही इथं बघू शकता. अशा पद्धतीने तुम्ही ट्राय करा. आता मी तुम्हाला इथं पेपर कटिंग करून दाखवत आहे.
एकदा बघितलं की तुमच्या लक्षात बसेल. खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. कटोरीचा जेवढा माप आहे तेवढाच माप टाकायचा इथं. त्याच्यानंतर कटोरी वाढवायची असती, ते पण मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही कट करून घ्या. इथं मी कार्ड पेपरचा वापर केलेला आहे, जेणेकरून तुमच्या लक्षात बसेल. खूप सरळ पद्धतीने सांगितलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही इथं बघू शकता कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग आपली झालेली आहे. कटोरी कशी वाढवायची ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. हे कटोरी जे आहे कट केलेली ते वाढवायची आहे आपल्याला. ते कशा पद्धतीने वाढवतात ते पण मी तुम्हाला सांगणार आहे.